नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विदर्भातल्या 11,862 गावात दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर. एकनाथ खडसे यांचं विधान परिषदेत निवेदन. दुष्काळी भागातल्या 15,800 गावांची वीज बिलं माफ करण्याचं ऊर्जा मंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. भारत बांगलादेश पॉवर ग्रीड ट्रान्समिशन लाईनचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत उद्घाटन. ब्रसेल्स बॉम्बस्फोटातल्या मृतांची संख्या 35 वर. इसिसनं स्वीकारली हल्ल्याची जबाबदारी. हेडलीच्या उलट तपासणीला सुरुवात. पत्नीबद्दल विचारलेल्या प्रश्नांना उत्तर द्यायला नकार. तहवूर राणाशी असलेले लागेबांधे मात्र मान्य. स्वातंत्र्यासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांचा आज स्मृतिदिन. देशाची आदरांजली. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा बांगलादेशी बंगळुरू इथं करो या मरोचा सामना. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं दिलेल्या निर्देशानुसार विदर्भातल्या अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळमधल्या 5,810 तसंच नागपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदियातील 6,052 गावांमध्ये सरकारनं आज दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर केली. मदत आणि पुनर्वसन मंत्री एकनाथ खडसे यांनी विधान परिषदेत या संदर्भात निवेदन दिलं.
अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ व वाशिम जिल्ह्यातील 50 पैशापेक्षा कमी पैसेवारी अंतिमरित्या जाहीर झालेल्या 5810 गावांना दिनांक 20/10/15च्या शासन निर्णयानुसार सवलती देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यासोबतच नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यातील 50पेक्षा कमी पैसेवारीच्या 6052 गावांचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. या गावांना जमीन महसुलात सूट, वीज बिलात 33% सूट, परीक्षा शुल्क माफी, वीज थकल्यामुळे वीज जोडणी खंडित न करणे व आवश्यकतेनुसार टँकर्सने पाणीपुरवठा करणे या सवलती देण्यात येणार आहे.
या गावांना दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर केलेल्या इतर भागांप्रमाणे सवलती लागू होतील असं खडसे यांनी सांगितलं. त्यापूर्वी मराठवाड्यात तात्पुरत्या उपाययोजनांऐवजी दीर्घकालीन शाश्वत उपाययोजना करण्याची गरज असून त्यादृष्टीनं सरकार प्रयत्न करत आहे असं एकनाथ खडसे यांनी आज सकाळी झालेल्या विशेष सत्रात सांगितलं. नियम 97 अन्वये मराठवाड्यातल्या दुष्काळी स्थितीबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे अमरसिंह पंडित यांनी विचारलेल्या प्रस्तावावरील चर्चेला ते उत्तर देत होते.
यावर्षी जर चांगला पाऊस पडला तर जलयुक्त शिवार योजनेचे सकारात्मक परिणाम दिसतील असं सांगत जे प्रश्न गेल्या 67 वर्षात सुटले नाहीत ते वर्षभरात कसे सुटतील असा टोला खडसे यांनी यावेळी लगावला. मुंबईत इंदू मिलच्या जागेवर प्रस्तावित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्मारकासाठीच्या जमीन हस्तांतरणात कोणतीही अडचण नाही, फक्त काही तांत्रिक गोष्टी बाकी आहेत अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज प्रश्नोत्तराच्या तासात दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश गजभिये यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. या जागेसाठीची किंमत यापूर्वी तत्कालीन सरकारनं 3200 कोटी रुपये ठरवली होती, मात्र आता 1423 कोटी रुपये ही नवी किंमत ठरवण्यात आली असल्याचं सांगत येत्या 14 एप्रिलनंतर इंदू मिलमध्ये स्वच्छतेचं काम सुरू होईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. हे जनतेचं स्मारक आहे, त्यामुळे यासाठी सगळ्यांना सोबत घेऊन तसंच मतैक्य करूनच काम करणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली असल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. दुष्काळी भागातल्या 15,800 गावांची वीज बिलं माफ करणार असल्याचं आश्वासन ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत दिलं. राज्यातल्या विजेच्या समस्यांवरील चर्चेच्या प्रस्तावाला ते उत्तर देत होते. वीज निर्मिती क्षेत्र अधिक सक्षम करण्याच्या दृष्टीनं वीज निर्मिती आणि वीज वितरण कंपन्यांना अनुदान देण्याऐवजी त्यांना अधिक सक्षम करण्याचं सरकारचं धोरण आहे असं ते म्हणाले. कृषी संजीवनी योजनेअंतर्गत राज्य शासन 35 ते 40% वीज वाचवणारे नवे पंप आणणार असून राखेसंदर्भात नवीन धोरण आखणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राखेपासून 400 ते 500 कोटी रुपयांचं उत्पन्न मिळू शकेल असं ते म्हणाले. पिण्याच्या किंवा शेतीच्या पाण्याऐवजी सांडपाण्यापासून वीज तयार करण्याचा विचार त्यांनी व्यक्त केला. सुमारे 2,500 मेगावॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पाच्या निविदा काढल्या असून विशेष करून मराठवाड्यात सौर ऊर्जेचे प्रकल्प उभारणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मुंबईत समान वीज दर आकारण्यामागे असणारी मर्यादा लक्षात घेता या संदर्भात काय करता येईल याचा विचार सरकार करत आहे असं बावनकुळे म्हणाले. मुंबईलगत असलेल्या एलिफंटा या पर्यटनस्थळी वीज पोहोचवण्याच्या नव्या प्रकल्पाचा आरंभ 15 ऑगस्टला होणार असून या अंतर्गत समुद्राखालून विजेची जोडणी घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. राज्यातली लाईनमनची समस्या पाहता प्रत्येक ग्रामपंचायतीत ग्रामविद्युत सेवक हे पद निर्माण केलं जाईल असं ते म्हणाले. याआधी चर्चेची सुरुवात करताना राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप वळसे पाटील यांनी साखर कारखान्यांकडून करण्यात येणाऱ्या वीज निर्मितीसाठी शासनानं प्रोत्साहन द्यावं अशी मागणी केली होती असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. राजीव गांधी जीवनदायी योजनेची मुदत नोव्हेंबरमध्ये संपुष्टात येत असून त्या जागी आता नवीन योजना आखण्यात येईल अशी घोषणा सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री राम शिंदे यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान केली. नव्या योजनेत 185 नव्या आजारांचा समावेश करून त्यासाठी देण्यात येणाऱ्या रकमेतही वाढ करण्यात येईल असंही शिंदे यांनी सांगितलं. ग्रामीण भागातल्या रस्त्यांची दुरवस्था मान्य करून त्यासाठी राज्यस्तरावर मोठी योजना आखण्याचा सरकार विचार करत असल्याची माहिती ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. याबाबतच्या प्रश्नाला त्या उत्तर देत होत्या. जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या प्रकल्पांच्या निधी खर्चात तफावत आढळून येत असल्यानं त्या संदर्भात उपाययोजना आखण्यात येत आहेत असंही या संदर्भातल्या प्रश्नावर पंकजा मुंडे यांनी स्पष्ट केलं असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज भारत बांगलादेश पॉवर ग्रीड ट्रान्समिशन लाईनचं नवी दिल्लीतून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उद्घाटन केलं. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना ढाक्यातून तर त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक सरकार आगरतळा इथून या कार्यक्रमाला उपस्थित होते. ही लाईन खुली होणं ही ऐतिहासिक घटना असून त्यामुळे आसाम, त्रिपुरा आणि सिक्कीम या ईशान्य भागातल्या युवकांचा फायदा होणार असल्याचं मत पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केलं. आगरतळा इथल्या सूर्या मरेनगर वीज केंद्रातून बांगलादेशच्या कॉमिला वीज केंद्राला या नव्या लाईनद्वारे वीज पुरवठा केला जाणार आहे. यापूर्वीच त्रिपुरा राज्य वीज मंडळानं कॉमिला केंद्राला 100 मेगावॅट इतकी अतिरिक्त वीज द्यायची व्यवस्था केली आहे. बेल्जियममध्ये दहशतवाद्यांनी काल घडवून आणलेल्या 3 बॉम्बस्फोटातल्या मृतांचा आकडा 35 वर पोहोचला असून या हल्ल्यात सुमारे 250हून अधिक नागरिक जखमी झाले आहेत. इसिस या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. खलीद आणि ब्राहिम अल बक्रोई हे दोघं भाऊ या हल्ल्यातले आत्मघातकी हल्लेखोर होते असं बेल्जियममधल्या प्रसारमाध्यमांनी आज जाहीर केलं. या दोघांची गुन्हेगारी पार्श्वभूमी होती, तसंच पोलिसांकडे तशी नोंद होती असं वृत्तात म्हटलंय. तिसऱ्या हल्लेखोराचा शोध अजूनही सुरू आहे. बेल्जियमनं या घटनेच्या पार्श्वभूमीवर 3 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला आहे. या 3 बॉम्बस्फोटांपैकी 2 स्फोट ब्रसेल्स इथल्या जवेंतम विमानतळावर तर तिसरा स्फोट मालबिक मेट्रो स्थानकावरती झाला होता. गेल्या वर्षी पॅरिसवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यातल्या प्रमुख संशयित आरोपीला झालेल्या अटकेची पार्श्वभूमी या बॉम्बस्फोटानं आहे. जगभरातल्या अनेक देशातल्या नेत्यांनी या हल्ल्याचा निषेध केलाय. भारत या भ्याड हल्ल्याचा निषेध करत असून भारतीय जनता बेल्जियमवासियांच्या दुःखात सहभागी आहे असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी म्हटलं आहे. तर ब्रसेल्सला झालेल्या स्फोटांचं वृत्त अस्वस्थ करणारं असून दहशतवादाला कोणत्याही मर्यादा नसतात हेच वारंवार स्पष्ट होत असल्याची प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. या स्फोटात बळी पडलेल्यांबद्दल त्यांनी तीव्र दुःख व्यक्त केलं. या दुर्घटनेत एक भारतीय महिला जखमी झाल्याचं वृत्त असून तिच्यावर उपचार सुरू आहेत अशी माहिती भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 30 मार्च रोजी बेल्जियम, अमेरिका आणि सौदी अरेबिया या 3 देशांच्या दौऱ्यावर जात आहेत. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात ते बेल्जियमची राजधानी ब्रसेल्स इथं होणाऱ्या भारत युरोपीय संघ शिखर संमेलनात सहभागी होणार आहेत. भारत आणि युरोपीय संघातली धोरणात्मक भागीदारी अधिक दृढ करण्यासह या राष्ट्रांची प्रगती आणि विकास साधण्याकरता या संमेलनात विचारमंथन होण्याची अपेक्षा आहे. बेल्जियमचे पंतप्रधान चार्ल्स मिशेल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात आर्थिक भागीदारी संदर्भात द्विपक्षीय करार होण्याचीही शक्यता आहे. दरम्यान ब्रसेल्स इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे पंतप्रधानांच्या नियोजित दौऱ्यात कोणताही बदल होणार नसून तो ठरल्याप्रमाणेच होणार असल्याचं केंद्र सरकारनं स्पष्ट केलं आहे.
ब्रसेल्सनंतर पंतप्रधान 2 दिवसांच्या अमेरिकेच्या भेटीवरती जाणार असून वॉशिंग्टन इथं होणाऱ्या चौथ्या अणुसुरक्षा संमेलनात भाग घेणार आहेत. आण्विक दहशतवादाचा वाढता धोका लक्षात घेऊन त्याचा प्रसार रोखण्यासाठी सर्व राष्ट्रांनी एकत्र येऊन कोणत्या उपाययोजना करता येतील यावर या संमेलनात चर्चा अपेक्षित आहे. आपल्या दौऱ्याच्या अंतिम टप्प्यात 2 आणि 3 एप्रिलला पंतप्रधान सौदी अरेबियाला भेट देणार आहेत. दोन्ही राष्ट्रांमधल्या द्विपक्षीय, प्रादेशिक आणि इतर मुद्द्यांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सौदी अरेबियाचे राजे Salman bin Abdul Aziz Al Saud बोलणी करणार आहेत. केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांनी व्यापक जनजागृतीचं काम हाती घ्यावं अशी सूचना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतलेल्या निर्णयांचा आढावा आणि त्याचे परिणाम यावर चर्चा करण्यासाठी पंतप्रधानांनी काल मंत्रिपरिषदेची बैठक घेतली. त्यावेळी त्यांनी मंत्र्यांना मार्गदर्शन केलं. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्यानंतर प्रत्येक मंत्र्यानं कमीत कमी 200 ठिकाणांना भेटी द्याव्यात आणि शासकीय योजनांचा लाभ जनतेला प्रत्यक्षात होतोय की नाही याची खातरजमा करावी असं ते म्हणाले. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं गेल्या 2 वर्षात जनहिताचे अनेक निर्णय घेतले असून धोरणं आणि योजना आखल्या आहेत असं सांगत सरकारच्या विविध योजनांविषयी सर्व मंत्र्यांना तपशीलवार माहिती असावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सरकार पारदर्शक आणि प्रामाणिकपणे काम करत असून ही वाटचाल पुढे चालू ठेवण्यासाठी प्रयत्न करा असं ते म्हणाले. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्या प्रकरणात माफीचा साक्षीदार झालेला पाकिस्तानी अमेरिकी दहशतवादी डेव्हिड कोलमन हेडली याच्या उलट तपासणीला आज मुंबईतल्या सत्र न्यायालयात सुरुवात झाली. या हल्ल्यातला प्रमुख सूत्रधार असलेल्या अबू जुंदालचे वकील अब्दुल वहाब खान यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायाधीश जे. ए. सानप यांच्यासमोर हेडलीची उलट तपासणी घेतली. या दहशतवादी हल्ल्यातला साथीदार पाकिस्तानी नागरिक तहव्वूर राणा लष्कर ए तय्यबाशी संबंधित नव्हता, मात्र त्याला हेडलीचे लष्कर ए तय्यबाशी असलेले लागेबांधे ठाऊक होते असं हेडलीनं आपल्या जबानीत सांगितलं. लष्कर ए तय्यबाच्या हस्तकांना हेडलीनं दिलेलं प्रशिक्षण आणि या संघटनेसाठी हेडलीनं केलेल्या हेरगिरीबाबतही राणाला माहिती असल्याचं या जबानीत स्पष्ट झालं. लष्कर ए तय्यबाला 60 ते 70 लाख रुपयांची रसद पुरवल्याची माहिती हेडलीनं दिली. अंमली पदार्थांच्या तस्करीच्या आरोपावरून 1988 आणि 1998 साली आपल्याला दोनदा अमेरिकेच्या कारागृहात जावं लागलं होतं. तसंच यापुढे गुन्हेगारी कारवाया करणार नाही असं तिथल्या न्यायालयासमोर कबूल केल्यानंतरही आपण लष्कर ए तय्यबाच्या कारवायांमध्ये सामील झालो होतो असं हेडली म्हणाला. मात्र हेडलीची पत्नी शाजिया हिच्याबाबत विचारलेल्या प्रश्नांना उत्तर द्यायला त्यांना नकार दिला. लष्कर ए तय्यबाबरोबरच्या आपल्या संबंधाची शाजियाला कल्पना होती. शाजिया मूळची पाकिस्तानी असून ती कधीच भारतात आली नाही असं हेडलीनं सांगितलं.
दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठातल्या कथित देशविरोधी घोषणाबाजी प्रकरणात विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष कन्हैया कुमारनं अंतरिम जामिनाच्या शर्तींचं उल्लंघन केलेलं नाही ना याची चाचपणी दिल्ली पोलीस करतायत. दिल्ली पोलिसांनी आज उच्च न्यायालयाला ही माहिती दिली. तर कन्हैया कुमारचा अंतरिम जामीन रद्द ठरवण्यासाठी सध्याच्या स्थितीत कोणतंही कारण दिसत नसल्याचं दिल्ली सरकारनं उच्च न्यायालयाला सांगितलं. कन्हैया कुमारला मिळालेला जामीन रद्द केला जावा अशी मागणी करणाऱ्या दोन वेगवेगळ्या याचिकांच्या सुनावणी दरम्यान हा युक्तिवाद झाला. दारूबंदी असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात होळीनिमित्तानं मोठ्या प्रमाणावर बनावट आणि अवैध दारू विकली जात असून या बनावट दारूमुळे जीवितहानी होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर दारूबंदीची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी गडचिरोली पोलिसांतर्फे गेल्या 2 दिवसांपासून दारू विक्रेत्यांवर फार मोठ्या प्रमाणावर धाडसत्र सुरू आहे. दारू विक्रेत्यांची धरपकड करण्यात येत असून गेल्या 2 दिवसात तब्बल 10 लाखांची बनावट आणि अवैध दारू जप्त करण्यात आली आहे. 15 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. हे धाडसत्र आणखी 3-4 दिवस सुरू राहणार आहे. वर्षभरात पोलिसांनी तब्बल 2.5 कोटींची दारू जप्त केली असून 900 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. नागरिकांनी दारूपासून दूर राहावं असं आवाहन गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक संदीप पाटील आणि दारूविरोधी पथकानं केली आहे. नांदेड जिल्ह्यात भूगर्भातील पाण्याची पातळी खोल गेल्यानं विहिरी आणि बोरवेल कोरड्या पडत आहेत. त्यामुळे शहरी भागापेक्षा ग्रामीण भागाला पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. विष्णुपुरी आणि इतर प्रकल्पामुळे मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांपेक्षा नांदेडमध्ये पाणी टंचाईची तीव्रता कमी असली तरी नागरिकांना पाण्यासाठी अनेक ठिकाणी भटकंती करावी लागते. जिल्ह्यातल्या 16 तालुक्यांमध्ये दररोज 266 टँकरनं पाणीपुरवठा सुरू आहे. शहरात दर 4 दिवसाला महापालिकेकडून पाणीपुरवठा होतो, मात्र ग्रामीण भागात परिस्थिती गंभीर आहे. अजून एप्रिल, मे आणि जून महिना निघायचा बाकी आहे. त्यासाठी आता असलेल्या पाण्याचंच व्यवस्थित नियोजन करण्याचं आवाहन प्रशासनापुढे आहे. भूजल पुनर्भरणाकडे दुर्लक्ष होत असल्यानं राज्यात सर्वत्र पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली आहे. भूपृष्ठावरील पाण्यासोबतच भूगर्भातील पाण्याचं संवर्धन योग्य प्रकारे झालं तर सतत निर्माण होणाऱ्या पाणी समस्येवर सहज मात करता येणं शक्य आहे, असं मत वाशिमचे जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी व्यक्त केलं. जिल्ह्यातल्या जलजागृती सप्ताहाचा काल जिल्ह्यामध्ये समारोप झाला, त्यावेळी ते बोलत होते. सप्ताहानिमित्त जिल्ह्यात जलपूजन, जलदौड तसंच विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा यासारख्या विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून पाण्याचं महत्त्व नागरिकांना पटवून दिलं. भारतातील पाणी व्यवस्थापन हे आजही मध्ययुगीन असल्याची खंत व्यक्त करत हवामान बदलाच्या काळात आहे त्या पाण्याचं कल्पकतेनं नियोजन करणं गरजेचं आहे, असं मत ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ अतुल देऊळगावकर यांनी व्यक्त केलं. लातूर इथं काल जलजागृती सप्ताहाच्या समारोपानिमित्तानं हवामान बदल आणि जागतिक जलसंकट या विषयावर देऊळगावकर बोलत होते.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत नंदुरबारमधल्या आदिवासी बहुल मागास जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतात शासनानं सिंचनासाठी विहिरी उपलब्ध करून दिल्या आहेत. शासनाची ही महत्त्वपूर्ण योजना प्रभावीपणे राबवली जाते. कोरडवाहू शेती आता सिंचनाखाली आल्यानं शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होत आहे आणि त्यांचं जीवनमानही उंचावलं जात आहे.
नंदुरबार इथल्या आदिवासी बहुल मागास जिल्ह्यात शेतकऱ्यांचा शेती हाच मुख्य व्यवसाय आहे. मात्र स्वतःची जमीन असूनही सिंचनाअभावी त्यांना रोजगारासाठी इतर राज्यात स्थलांतरित व्हावं लागत होतं. त्यामुळे शासनाकडून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील अनुसूचित जाती, जमाती आणि इतर अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या शेतात सिंचन विहिरी उपलब्ध करून दिल्या जात आहेत. शेतकऱ्यांना रोजगार उपलब्ध करून देऊन त्यांचं जीवनमान उंचावणं हा या योजनेमागचा मुख्य उद्देश असून जिल्हा प्रशासनातर्फे ही योजना राबवली जात आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी RV गमे यांनी प्रत्यक्ष गावांना भेटी देऊन शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेतल्या. तालुकास्तरीय प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून आतापर्यंत 2225 विहिरींची कामं पूर्ण झाली आहेत.
ह्या विहिरीमधनं लोकांना एक शाश्वत शेतीसाठी स्वतःचं चांगल्या प्रकारे उपजीविकेचं साधन उपलब्ध होत आहे. आपणच आत्ता जे ठाणेपाड्याच्या शेतकऱ्याची भेट घेतली, त्यांना ही कोरडवाहू शेती होती आणि विहिरी आता झाल्यानंतर त्यांना 2 एकर कांद्याचं पीक घेतलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचं उत्पन्न अतिशय चांगल्या प्रकारे आता झालेलं आहे. आणि जे तरुण मुलं रोजगारासाठी बाहेर होती त्यांनाही आता हे रोजगाराचं चांगलं साधन मिळत आहे, म्हणून आपण विहिरी प्राधान्याने घेण्यासाठी जिल्ह्यामध्ये नियोजन केलेलं आहे.
या योजनांमुळे आता विहिरीद्वारे शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळत असून वर्षभर पीक घेणंही आता शक्य झालं आहे.
पहिले कोरडवाहू शेती होती, नंतर शासनाने मला अनुदानाची विहीर दिली, त्याच्यामुळे माझी बागायत क्षेत्र झालं, त्याच्यामुळे माझा मोठा फायदा झाला. मी आता 16 एकर बागायत करतोय, 4 ते 5 लाखाचे उत्पन्न वार्षिक येतोय मला.
शासनातर्फे मिळत असलेल्या या सिंचनाच्या सुविधा पाहून युवा वर्गही शेती व्यवसायाकडे वळू लागलाय. मजुरांचं स्थलांतरही आता कमी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
लातूर जिल्ह्यातल्या सध्या पाण्याची भीषण टंचाई असून यावर कायमस्वरूपी तोडगा निघावा या उद्देशानं प्रत्येक प्रभागात एक याप्रमाणे 30 विंधन विहिरी घेण्यात येत आहेत. लातूरचे खासदार सुनील गायकवाड यांनी आपल्या खासदार निधीतून ही कामं मंजूर केली आहेत. या विंधन विहिरीवर विद्युत मोटारी बसवण्यात येणार असल्याचं गायकवाड यांनी काल लातूर इथं वार्ताहर परिषदेत सांगितलं. मराठवाड्याला पाण्यासाठी इतर जिल्ह्यांवर अवलंबून राहावं लागतं, लातूरला नेहमीच अवर्षणाच्या झळा सोसाव्या लागतात असंही ते म्हणाले. जर मराठवाडा हे एक वेगळं राज्य झालं असतं तर केंद्राकडून मराठवाड्याला भरीव निधी मिळाला असता आणि या विभागावरचा अन्याय दूर झाला असता असं गायकवाड म्हणाले. लातूरचा पाणीपुरवठा सुरळीत व्हावा यासाठी भाजपा पक्ष म्हणून महापालिका आणि जनतेतल्या दुव्याचं काम करेल असं भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष शैलेश लाहोटी यांनी यावेळी सांगितलं.
पाणी पुरवठ्याचा व्यवहार पारदर्शक व्हावा यासाठी महापालिकेचे टँकर तसंच खासगी संस्थांच्या टँकरचे क्रमांक आणि मालक जाहीर करावेत अशी मागणी भाजपानं महापालिका आयुक्तांकडे केल्याचं ॲडव्होकेट शैलेश गोजमगुंडे म्हणाले. जागतिक हवामान दिनाचं औचित्य साधत पुण्यातल्या IITM आणि भारतीय हवामान विभागाच्या वतीनं प्रदर्शन भरवण्यात आलं. त्यात महाविद्यालयीन मुलांनी पर्यावरणपूरक अनेक उपकरणं तयार केली होती. सौर ऊर्जेच्या माध्यमातून रेल्वे यंत्राच्या साहाय्यानं शाळेतले बोर्ड पुसण्याचे तंत्र, जैविक इंधनापासून चालणारी चूल अशी उपकरणं इथं बघायला मिळाली. तसंच शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा आणि विज्ञान पर्यावरणाशी संबंधित विषयांवरच्या निबंध स्पर्धाही यावेळी घेण्यात आल्या. येत्या 25 ते 27 मार्च दरम्यान मुंबईत अनुसूचित जाती जमातीतल्या उद्योजकांच्या उत्पादनांचं औद्योगिक प्रदर्शन भरणार असून या प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करतील अशी माहिती डिक्की अर्थात Dalit Indian Chambers of Commerce and इंडस्ट्रीजचे अध्यक्ष मिलिंद कांबळे यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीचं औचित्य साधत डिक्की तसंच सामाजिक न्याय विभागानं हे प्रदर्शन भरवलं असल्याचं कांबळे यांनी सांगितलं. अनुसूचित जाती जमातीतल्या युवकांना व्यवसायाकडे आकर्षित करण्याच्या उद्देशानं या प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. या प्रदर्शनामध्ये 500पेक्षा अधिक स्टॉल्स राहणार असून यापैकी 350 दलित उद्योजकांचे तर 100 सार्वजनिक क्षेत्रातल्या सरकारी कंपन्यांचे असणार आहेत. तसंच या प्रदर्शनामध्ये विविध विषयांवर परिसंवाद आणि मार्गदर्शनही केलं जाणार असल्याचं कांबळे यांनी सांगितलं. मनुष्याच्या मनातील विकारांना नष्ट करून जीवनात आनंदाची उधळण करायला शिकवणारा सण म्हणजे होळी. आज फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होळी हा सण देशभरात मोठ्या उत्साहानं साजरा होतो. या दिवशी सर्वत्र होळीचं पूजन करून होळी पेटवतात आणि दुष्ट प्रवृत्ती आणि संकटाचं दहन व्हावं यासाठी प्रार्थना केली जाते. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून वसंतोत्सवाला प्रारंभ होतो. विविध रंगांची उधळण करून धुलीवंदनानं या वसंतोत्सवाचं स्वागत केलं जातं. राज्यभर दुष्काळी परिस्थिती असल्यानं पाणी बचतीचा संदेश देत ठाण्यातल्या जिद्द शाळेतल्या विद्यार्थ्यांनी पर्यावरणस्नेही होळी खेळण्याचा आनंद लुटला. विठाई प्रतिष्ठाननं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. होळीनिमित्त कोकणात ज्या पद्धतीनं पालखी नाचवली जाते त्याच पद्धतीनं जिद्द शाळेच्या विद्यार्थ्यांनी पालखी नाचवण्याचा आनंद लुटला. पाणीविरहित होळी खेळत विद्यार्थ्यांनी पाणी बचतीचा संदेश दिला. विद्यार्थ्यांच्या या आनंदात मराठी कलाकारही सहभागी झाले होते. बुलढाणा जिल्ह्यातल्या देऊळगाव साकर्शा इथं काल राज्यस्तरीय बंजारा होळी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. होळी उत्सवाचं उद्घाटन बंजारा समाजातील प्रसिद्ध उद्योगपती आणि बंजारा राष्ट्रीय परिषदेचे अध्यक्ष किसनभाऊ राठोड यांनी केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युवा नेते संजय राठोड होते. राज्यभरातील बंजारा समाज बांधवांनी आपल्या पारंपरिक वेशभूषेत गीत आणि नृत्य सादर केली. बंजारा समाज बांधव आणि परिसरातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कोकणातल्या शिमगोत्सवाला मात्र काही दिवस आधी सुरुवात झाली आहे. या सणासाठी कोकणात चाकरमानी मोठ्या प्रमाणावरती दाखल झाले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात 2 दिवसांपासून शिमगोत्सवाला सुरुवात झाली. प्रत्येक गावातल्या ग्रामदेवतेच्या पालख्यांचं पूजन ढोल ताशांच्या गजरात घरोघरी होत आहे. शिमगोत्सवानिमित्त बाजारपेठाही सजल्या असून विविध कार्यक्रमांचं आयोजनही केलं जात आहे. 26 मार्चपर्यंत ही धामधूम राहणार आहे. राज्याचे राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी राज्यातल्या जनतेला होळी आणि धुळवडीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. राज्याच्या बहुतांश भागामध्ये असलेली टंचाई सदृश परिस्थिती लक्षात घेऊन नागरिकांनी पाण्याचा अपव्यय टाळावा आणि पर्यावरणपूरक कोरडी होळी खेळावी असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. त्याचबरोबर जनतेला होळी सणाच्या शुभेच्छाही दिल्या आहेत. आज 23 मार्च भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांचा स्मृती दिवस. 1931 मध्ये याच दिवशी हे तिघं क्रांतिकारक हसत हसत फासावर गेले. त्यांनी स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती दिली तेव्हा त्यांचं वय अवघं 22-23 होतं. त्यांच्या बलिदानाचा दिवस शहीद दिवस म्हणून पाळला जातो. पंजाबमधल्या फिरोजपूर जिल्ह्यात हुसैनीवाला इथं त्यांचं स्मारक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शहीद दिनानिमित्त भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना आदरांजली वाहिली. या तिघांच्या बलिदानामुळे नंतरच्या अनेक पिढ्या स्वातंत्र्याचा आनंद उपभोगू शकल्या अशा भावना पंतप्रधानांनी ट्विटरवरून व्यक्त केल्या. राज्यातही ठिकठिकाणी शहीद दिवस पाळण्यात आला. मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पुष्प वाहून आदरांजली वाहिली. शहीद दिनानिमित्त धुळे इथं महाराष्ट्र विक्री आणि वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेतर्फे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना आदरांजली वाहण्यात आली. तसंच रक्तदान शिबिर भरवण्यात आलं होतं. T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारतीय संघाचा बांगलादेश विरुद्ध करो या मरोचा महत्त्वपूर्ण सामना होणार आहे. बंगळुरू इथं संध्याकाळी 7:30ला होणाऱ्या दुसऱ्या गटातल्या या सामन्यात भारतानं मोठ्या फरकानं विजय मिळवला नाही तर संघाचं स्पर्धेतलं आव्हान साखळी फेरीतच संपुष्टात येणार आहे. भारतीय संघानं आतापर्यंत एक सामना जिंकलाय तर एका सामन्यात संघ पराभूत झालाय. तर बांगलादेशचा संघ आतापर्यंत खेळलेल्या दोन्ही सामन्यात हरला असून गटात तळाशी आहे. आजचा सामना बांगलादेश संघानं गमावला तर हा संघ देखील स्पर्धेबाहेर फेकला जाईल. भारतीय संघाची सलामीची आणि आघाडीची फलंदाजी चांगली सुरुवात करून द्यायला अपयशी ठरत असल्यामुळे सगळी मदार विराट कोहलीवर आहे. दरम्यान गट 1 मध्ये आज दुपारी दिल्ली इथं इंग्लंडचा मुकाबला अफगाणिस्तानशी होणार आहे. आता जाणून घेऊयात हवामानाचं वृत्त. येत्या 24 तासात उत्तर मध्य महाराष्ट्राच्या काही भागात गारांसह गडगडाटी पाऊस तसंच वावटळीचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवलाय. राज्यात इतरत्र हवामान कोरडं राहील. आता जाणून घेऊया ठळक बातम्या पुन्हा एकदा.
विदर्भातल्या 11,862 गावात दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर, एकनाथ खडसे यांचं विधान परिषदेत निवेदन. दुष्काळी भागातल्या 15,800 गावांची वीज बिलं माफ करण्याचं ऊर्जा मंत्र्यांचं विधानसभेत आश्वासन. Bharat Bangladesh power grid transmission लाईनचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत उद्घाटन. ब्रसेल्स बॉम्बस्फोटातल्या मृतांची संख्या 35वर, इसिसनं स्वीकारली हल्ल्याची जबाबदारी. हेडलीच्या उलट तपासणीला सुरुवात, पत्नीबद्दल विचारलेल्या प्रश्नांना उत्तर द्यायला नकार, तहवूर राणाशी असलेले लागेबांधे मात्र मान्य. स्वातंत्र्यासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांचा आज स्मृतिदिन, देशाची आदरांजली. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा बांगलादेशाशी बंगळुरू इथं करो या मरोचा सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.